Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. केरळमधील त्रिशूर येथील मराठा गोल्ड असोसिएशनचे सेक्रेटरी व गलाई व्यावसायिक श्री बाळकृष्ण निचळ यांचे सुपुत्र सत्यजित बाळकृष्ण निचळ याने फ्रान्समधील लिऑन शहरात झालेल्या वर्ल्ड स्किल चॅम्पियनशिपमध्ये भारताला ब्रॉन्झ मेडल मिळवून दिले आणि भारतभर मराठीचा झेंडा फडकवणाऱ्या गलाई व्यावसायिकांच्या मुलाने नवीन इतिहास तर रचलाच, पण भारत देशाचे नाव जगात एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. प्रत्येक दोन वर्षांनी वर्ल्ड स्किल चॅम्पियनशिप स्पर्धा भरते. यामध्ये जगातील साठपेक्षा जादा देश सहभागी होतात. पन्नासपेक्षा जादा क्षेत्रामध्ये कौशल्य दाखवण्याची संधी मिळते. यामध्ये बांधकाम क्षेत्र, एअरक्राफ्ट मेंटेनन्स, I T क्षेत्र, शिलाई, ग्राफिक डिझाईन याबरोबर अनेक क्षेत्रामध्ये कौशल्य दाखवण्याची संधी मिळते. या स्पर्धेत शारीरिक, मानसिक अशा सर्वच गोष्टीमध्ये अलर्ट असलेला स्पर्धकच टिकतो आणि फ्रान्समधील स्पर्धेत सत्यजित निचळ नुसता टिकलाच नाही, त्याने ब्रॉन्झ मेडल मिळवून देशाची मान ताठ ठेवली. गुजरातचे मुख्यमंत्र्यांनी त्यांचा सत्कार केला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही हस्ते सत्कार होत असताना ज्या मातीतून तो गेला त्या महाराष्ट्र राज्यानेही याची नोंद घ्यावी. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून युवा नेते सुहास बाबर, वैभव पाटील आदींनी आपल्या मतदारसंघातील हा marathi स्पर्धक आहे याचे भान ठेवून त्याचा यथोचित सत्कार करावा. त्रिशूर येथील मराठा गोल्ड असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत सेठ यांनीही या बहादूर सुपुत्राचा असोसिएशनच्या वतीने सत्कार केला. त्रिशूर जवळील चेर्प गावात मूळचे अडसरवाडी येथील बाळकृष्ण निचळ हे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली व्यवसायासाठी गेले. त्यांचे चिरंजीव सत्यजित यांनीही तिथेच शिक्षण पूर्ण केले. गलाई व्यावसायिकांची मान ताठ ठेवणारा भीमपराक्रम केलेल्या सत्यजित निचळ याची चर्चा सर्व भारतभर होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.